आज मी करते एकदम सुंदर रेसिपी जी आपल्या घरामध्ये लहानापासून तर मोठ्यापर्यंत सर्व मंडळींना आवडेल आणि खाल्ल्याच्या नंतर म्हणतील आणखीन एक आहे का, पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. आणि जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर तुम्ही झटकन बनवा आणि नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की माझी रेसिपी तुम्हाला आवडली, कशी वाटली. चला आता आपल्या रेसिपीला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. चला, मी जी रेसिपी करणार आहे त्या रेसिपीसाठी मी घेतलेत एक वाटी कच्चे शेंगदाणे, एक वाटी गूळ बारीक करून घेतलाय आणि जायफळ आणि वेलची जराशी बारीक सरळ ठेचून घेतली. हे मी गोवर्धन तूप घेतलंय आणि एक पातेली मी गव्हाचं पीठ घेतलंय. आता समजलं का तुम्हाला मी काय बनवते ते? नाही समजलं? ठीक आहे, चला समजेलच. आता मी काय करते, हे जे शेंगदाणे आहेत ना हे खरपूस भाजून घेते आणि थंड झाल्यावरती जरा सोलून मिक्सरला बारीक रवालसारखं वाटून घेते. चला बघूया मग. शेंगदाणे मिक्सरमध्ये आता भांड्यात टाकलेत मी. आता मिक्सरला लावून थोडे बारीक रवालसारखे वाटून घेते मी मिक्सरमध्ये. छान अगदी बारीक रवाल वाटून घेतलेत मी, हे बघा. आता मी आहे ना हे शेंगदाणे बारीक कूट करून घेतलंय ना मी. हे शेंगदाणे, गूळ आणि वेलची आणि जायफळ बारीक जरासं करून घेतलंय मी. हे सर्व मिक्स करून घेते मी. हे बघा, असं सर्व एकजीव करून घ्यायचं. हे बघा, साहित्य सगळं मी एकजीव करून घेतलंय. हे बघा, आहे ना, प्रमाणात घेतलेली वस्तू जर काय कमी पडलं, गूळ वगैरे, गूळच कमी पडला तर गूळ पुन्हा घ्यायचं आणि मिक्स करायचं, कारण का अशी मूठ झाली पाहिजे. ही बघा, अशी मूठ झाली पाहिजे. आता हे सर्व एकजीव करून घेतलंय आणि मस्त गूळ वगैरे सगळं एकत्र छान झालेलं आहे बघा. आता मी पीठ मळून घेते. पीठ घेतलंय आता मी. आता यात टाकते मी थोडासा तूप. हे बघा, सर्व नाही टाकत, थोडासा टाकते. आता मी चांगलं व्यवस्थित मळून घेते आणि 5 मिनिटासाठी ना पातेली खाली झाकून ठेवते.
पीठ मळताना आहे ना पाणी जरा जरा थोडं थोडंसंच घ्यायचं, एकदम भस्कन वतायचं नाही. जरा हे मळलेलं पीठ आहे ना जरा घट्टच ठेवायचं, म्हणजे झाकून ठेवल्यावरती ना जरा ते नरम होतं. पीठ चांगलं मळून झालंय. आता मी याला ना 5 मिनिटासाठी झाकण मारून ठेवून देते. हे बघा, पीठ मळून झालंय, सारण तयार करून झालंय. आता समजलं का तुम्हाला मी काय बनवते ते? चला मी सांगते. आज मी बनवते गुळाची पोळी. मी एकदा असंच मूड आला होता म्हणून म्हटलं चला करून बघूया, म्हणून मी केली. एवढी छान झाली ना आणि घरात सर्वांना आवडली. आणि मग तिथपासून मला असं वाटलं की चला आपण कधी असं मूड आला तर आपण हे करूया. मी केली एकदा, मस्त झाली एकदम. पुरणपोळी पण फेल आहे याच्या पुढे. तुम्ही एकदा करून तर बघा. चला आता मी पोळी लाटून दाखवते तुम्हाला. <laughs> हा पीठ बघा मस्त मऊ मऊ झालंय. आता मी काय करते, याची मस्त पोळी लाटून भाजून दाखवते तुम्हाला. असे छोटे छोटे गोले घ्यायचे. आता मी दाखवते तुम्हाला पोळी करून. मी आहे ना पोळी लाटण्यासाठी ना या पोलपाटावरती ना पेपर ठेवलाय. हे बघा पेपर लावून घेतलाय, म्हणजे ना पोळी फुटत नाही. आता मी हे बघा हे गोले करते. हे बघा असं हे करायचं. हे बघा आता याच्यामध्ये मी सारण भरते. हे बघा असं सारण भरून घ्यायचं. तुम्हाला जेवढं आवडेल ना, जेवढं हवं तेवढं. हे ना गव्हाच्या पिठाची आहे म्हटल्याच्या नंतर ही फुटत नाही, काय होत नाही, पण तरी पण फुटली तर म्हणून साठी मी ना पोलपाटावरती पेपर लावून घेते. हे बघा असं करायचं. हे बघा है ना, फुटणार नाही बिलकुल. पेपर ठेवायचा, छान होते पोळी. तर मी गॅस पेटवते आणि त्यावर ठेवते तवा. तवा चांगला तापलाय. आता मी ना थोडंसं असं तूप लावून घेते.
ही ना चपाती फुटू नये, गुलाची पोळी फुटू नये म्हणून साठी ना शेंगदाणे ना एकदम बारीक रवालसारखे मिक्सरला करून घ्यायचे. आणि ही करताना ना ही गुळाची पोळी करताना काय घाबरायचं नाही, नाही फुटत नाही काय नाही, मस्त होते बघा, है ना. वाव, बघा काय छान झाली बघा, है ना. मंद आच ठेवायचं आणि शेकून घ्यायची चांगली. हे बघा गुळ पण जर खडे असतील कुठे तर मस्त वितळले आणि खायला एवढी छान लागते ना मित्रांनो. गुळाची पोळी करताना आहे ना दोन वेळा तरी ना आलटून पालटून असं तूप लावायचं, पोळी एकदम मस्त खुसखुशीत होते. सुंदर मस्त गुलाची पोळी तयार, बघा किती छान झाली आहे ना, मस्त. आणि सुगंध बघा काय छान येतोय मस्त. नक्कीच तुम्ही एकदा करून बघा. काय सुंदर बघा, है ना. छोटी मुलं ना एवढं आवडीने खातात ना. हे बघा, है ना, किती मस्त.
वाव, काय मस्त. आपली रेसिपी गुळाची पोळी तयार आहे. पण तुम्हाला सर्व करून दाखवण्यापूर्वी मला तुम्हाला सांगायचं आहे की ही जी गुळाची पोळी आहे ही तुम्ही लहान मुलांना शाळेमध्ये टिफिनमध्ये पण देऊ शकता, तुम्ही पण ऑफिसमध्ये नेऊ शकता. जो चहाचा मधला वेळ असतो त्यासोबत दुधासोबत ही तुम्ही खाऊ शकता. एवढी छान आहे ही, घरातल्या सर्व मंडळींना आवडण्यासारखी आहे. चला तर मग आता तुम्हाला मी सर्व करून दाखवते. कशी वाटली माझी रेसिपी? आवडली ना? आवडली तर आपल्या कुटुंबामध्ये शेअर करा आणि नक्की तुम्ही पण करा. आणि कशी झाली, चवीला कशी आहे हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया मस्त सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझे व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. आता मी टेस्ट करून बघते कशी झाली ती. वा मित्रांनो, खरंच एवढी सुंदर झाली ना, पुरणपोळी फेल आहे याच्या पुढे. एवढी छान झाली ना, खरंच तुम्हाला सांगते मी, लगेच झटकन बनवा ही रेसिपी. आणि कशी झाली कमेंट बॉक्समध्ये सांगायला मला विसरू नका. नक्की मला कमेंट करा. चला तर मग.